रिकाम्या पोटी चहा पिणं टाळा, त्यामुळे आम्लपित्त आणि चिडचिडेपणा वाढतो. त्याआधी एक बिस्किट किंवा फळ खा. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडे दूध टाकून गरम पाण्यात मळून घेतल्यास पुऱ्या मऊ होतात. भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून ती धुवून पूर्ण कोरडी करा. भाजी शिजत आल्यावर त्यात 2-3 थेंब लिंबाचा रस किंवा 1 चमचा दही घाला. चिकटपणा पूर्णपणे निघून जातो. कांदा परतताना त्यात चिमूटभर मीठ किंवा साखर टाका. यामुळे कांद्यातील पाणी लवकर सुटते आणि तो लवकर सोनेरी रंगावर परतला जातो. ग्रेव्हीच्या भाज्यांसाठी कांदा थेट तेलात परतण्याऐवजी गॅसवर थोडा भाजून घ्या आणि मग त्याची पेस्ट करा. भाजीला एक स्मोकी चव येते. लिंबू कापण्यापूर्वी ते हाताने थोडे दाबून फिरवा किंवा 10 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये गरम करा. रस सहज आणि जास्त निघतो. पालेभाज्या शिजवताना त्यात चिमूटभर साखर घाला. त्यांचा नैसर्गिक हिरवा रंग टिकून राहतो. लोणचं किंवा तिखट पदार्थ काचेच्या डब्यात ठेवा. प्लास्टिकमध्ये त्यांचे गुणधर्म आणि चव बदलतात. चहा किंवा कॉफी घेतल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, त्यामुळे पचन रसांचा परिणाम कमी होतो. कांदा रोजच्या आहारात ठेवा. शरीराचं तापमान संतुलित ठेवतो आणि रक्त शुद्ध करतो. पोहे बनवताना कांदा परतताना थोडी साखर घालावी. यामुळे पोहे जास्त वेळ मऊ राहतात आणि टेस्टी लागतात. जास्त गोड खाल्ल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या लवकर वाढू लागतात आणि म्हातारपण लवकर दिसू लागते. घसा खवखवणे. बरेच वेळा खवखवण्याचा त्रास आपल्याला होतो. अशावेळी घसा खवखवत असल्यास खडी साखर आणि चिमूटभर कात, विडे करताना घालतात तो, जिभेवर ठेवून चघळावा. त्याने खूपच आराम पडतो.
थंडीत सकाळी गूळ आणि तूप खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. आलं चहा घेतल्यास थंडी, सर्दी आणि गळ्याचा त्रास दूर राहतो. पण जास्त प्रमाणात घेतल्यास आम्लपित्त वाढू शकतं. सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडं मध घालून प्यायल्यास शरीरातील विषारी घटक, टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि पचन सुधारतं. डाळ शिजवताना त्यात चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल टाका. डाळ लवकर शिजते आणि कुकरच्या झाकणाला उतू जात नाही. भाज्या वाफेवर शिजवल्यास त्यातील जीवनसत्वे, व्हायटामिन्स टिकून राहतात. जास्त पाण्यात उकळू नका. शिळ्या भाज्या उरल्या असल्यास त्यात उकडलेला बटाटा आणि ब्रेडचा चुरा टाकून मळून गोळे करावे. कटलेट करावे. दररोजच्या भाजीत लसूण, हळद, आलं यांचा वापर केल्यास प्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या वाढते. कोणताही पराठा, आलू, गोबी लाटताना त्याला तेल किंवा तूप लावून एकदा घडी करा आणि मग लाटा. पराठ्याला छान पदर सुटतात. लोणचं, पापड आणि बटाटे कमी खा. ते शरीरात उष्णता आणि आम्लपित्त वाढवतात. अन्न खूप गरम असताना फ्रीजमध्ये ठेवू नका. त्यामुळे बॅक्टेरिया वाढतात. आधी थंड होऊ द्या. पूर्ण धान्याचं पीठ वापरा. त्यामुळे फायबर जास्त मिळतं आणि पोट स्वच्छ राहतं. साबुदाणा खिचडी मोकळी होण्यासाठी साबुदाणा भिजवताना जेवढा साबुदाणा असेल तेवढ्याच पातळीपर्यंत पाणी ठेवा. भिजल्यावर त्यात एक चमचा दही किंवा लिंबाचा रस आणि थोडे तेल घालून मिसळा. खिचडी चिकट होणार नाही. साबुदाणा भिजत घालण्या अगोदर थोडा भाजून घेतला तर साबुदाणा लवकर भिजतो आणि खिचडी मऊ तसेच मोकळी बनते.
जर तुम्हाला भूक लागत नसेल तर कोमट पाण्यामध्ये काळी मिरी पूड आणि थोडा लिंबाचा रस एकत्र मिक्स करून घ्या. याने तुम्हाला चांगली भूक लागेल. नियमित इलायचीचे सेवन केल्यास अस्थमा, खोकला, ताप तसेच फुफ्फुसांशी निगडीत आजार दूर होतात. सोयाबीनमध्ये फायबर असते. फायबरमुळे सतत भूक लागत नाही आणि तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. भजी किंवा पकोडे करताना पिठात थोडं गरम तेल, मोयन घातल्यास भजी जास्त कुरकुरीत होतात. खीर शिजून झाल्यावर गॅस बंद करा आणि त्यात चिमूटभर मीठ टाका. गोड पदार्थांची चव अधिक खुलते. तूप जास्त दिवस टिकवण्यासाठी तूप कढवताना त्यात एक विड्याचे पान किंवा चिमूटभर मीठ टाका. तुपाला चांगला सुगंध येतो आणि ते जास्त काळ टिकते. स्त्रियांना मासिक पाळीत होणाऱ्या वेदनेपासून आराम मिळविण्यासाठी तुपाचा उपाय रामबाण सिद्ध होऊ शकतो. त्यासाठी तुपाचे काही थेंब घेऊन बेंबीबरोबरच आपल्या ओटीपोटाच्या भागावर देखील लावून मसाज करावा, ज्याने तुम्हाला पिरियड्समध्ये आराम मिळेल. मध काचेच्या बरणीतच ठेवा. प्लास्टिकमध्ये ठेवल्यास त्याची गुणवत्ता कमी होते. जेवणानंतर तुळशीची 2-3 पानं चघळा. पचन सुधारतं आणि तोंडाचा दुर्गंध दूर राहतो.
डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. गोड बुंदी, बर्फीचे, लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर किंवा पुडिंग बनवावे. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी. पीठ लवकर चाळले जाते. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.